नमस्कार मंडळी, मी तुमचा लहान भाऊ अजिंक्य पाटील स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉग मध्ये. तर आज आपल्या इकडे तर आज आहे दहीहंडीचा. आम्ही चाललेलो आहोत सफायाला थोडंफार सामान आणण्यासाठी दहीहंडीचा. तुम्ही कालचा मिनी ब्लॉग बघितला असेल आपला कृष्ण जन्माचा. तर आता आपण जाऊया सफायाला आणि सामान घेऊया. तर आता माझ्या जोडीला आयुष आहे, तर आपले चार मित्र पुढे गेलेले आहेत. तर सामान घेऊया, मस्त दहीहंडी वगैरे फोडूया. आ- या ब्लॉग मध्ये तुम्हाला खूप सारं काय काय बघण्यासारखं मिळणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आता आपण जाऊया डायरेक्ट स्टेशनला, मार्केटमध्ये तुम्हाला डायरेक्ट भेटतो मी.
तू डेव्हलप करणार आहे कंटिन्यू काय याच्यावरतीच लावणार आहे?
हा ना,
कंटिन्यू आपण आपण फक्त इंजिनिअरिंग करायची.
आता थांब ना, बोलू ना.
हा, तू बोल.
तर आता आपल्या जोडीला अश्मित आहे, बोल काय.
मी
आता बोलतच नाही.
हे आता हा बोलून दिले ना, मी इंजिनिअरिंग केलंय.
बोल भाई बोल. हा
सध्या काय काम नाही म्हणून मी विश्वाच्या इकडे कामाला आहे.
स्पेलिंग बोल.
हा आणि हे ओमकार आमचे, तुमचं काय इंट्रोडक्शन?
बघू आता कधी जॉब येतो लागेल.
असं काय नाही, आम्ही स्कॅम केलेला आहे खूप मोठा.
हा, हे आमचे साईनाथ, बोला काय.
हे आहे शिक्षकीवाले
काय बोलू?
मोठे गुरुजी आहेत.
गुरुजी.
हॅलो,
इंस्टावाले गुरुजी, इंस्टा गुरुजी,
हा, हे कोण, तुमचं नाव काय?
बांद्रा चार बी एच के फ्लॅट, टॉली चायवाला,
हा आपला छोटा पियुष जोशी,
आणि हे कोण आपले इंजिनियर ना,
last end engineering.
engineer, so called engineer,
engineer वाले.
हे जर तुम्हाला काय ऑप्शन असेल तर तुम्ही याची- याला कॉन्टॅक्ट करू शकता.
I I T Bombay.
हा,
माझ्या इंट्रो तोच देणार.
तूच बोल. चला चला आता निघू इकडून.
चला आता.
आलो तर कर.
नको रे कलर कलर नको रे, ती मजा नाही.
अरे आपण गेल्या वर्षी कोणती घेतलेली?
आपल्याकडे सगळे आर्किटेक्चर आहे. आता पैसे एवढे इंटेरियर डिझायनर केलंय.
बघ याच्यावर मोठी भेटते का?
हा तो हमें ये छोटी मिली है.
अरे मराठी आहे.
मराठी आहे रे तू, हैदराबादी शब्द, व्हिडिओ मराठी आहे,
तुमचे व्ह्युअर्स हिंदी आहेत.
मराठी आहे, साधा काम नाही. आता फायनली सर्व सामान घेतलेलं आहे आणि आता सामान घेऊन जाऊया घरी आणि दहीहंडीची तयारी करूया. तर आता आपण मार्केटमधून घरी आलेलो आहेत. आपल्याला एक व्हिडिओ एडिट करायची होती, ती पटकन मी एडिट करून घेतली आणि आता आपण संध्याकाळी मस्त दहीहंडी वगैरे बांधणार आहोत. तुम्हाला बाहेरचं सुद्धा दाखवतो आत्ता कसं आहे आणि हंडी बांधल्यानंतरचा माहोल तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण दहीहंडी इथे बांधणार आहोत. अजूनपर्यंत काहीच तयारी केलेली नाही आहे. आपण पाच साडेपाचला दहीहंडी बांधायला सुरुवात करूया. तर आता सर्वजण आलेले आहेत आणि हंडी बांधायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आपण पताके लावलेले आहेत आणि ही आहे आपली हंडी, ही सुद्धा आपल्याला लावायची आहे. तर सर्वात पहिले आपण थोडंफार डेकोरेशन करू आणि नंतर आपण हंडी लावूया.
हे बांधायचं ना सगळं तरी.
ट्रायलसाठी.
आणि इथे आपले इंजिनियर थोडंफार डेकोरेशनचं काम करत आहेत, फुगे वगैरे लावत आहेत, तर त्यांना लावून देऊया आपण, तोपर्यंत हंडी तयार करूया. तर आता आपण हंडीमध्ये हळद टाकलेली आहे आणि आता दूधसुद्धा टाकूया. तर ओमकार आता पिशवी फोडत आहे, त्याच्यानंतर आपण मस्त की दूध टाकू, दही टाकू आणि या हंडीला तयार करून घेऊया.
पाणी टाकायला गेले जातात, पाणी सांग.
नाही, पाणी नाही,
पाणी आणलं करून.
पाणी टाकतात, पाणी टाकतात.
साखर टाका,
तू खाणार नंतर
आता ना
तिला खाली पडला का तिला त्या उचलायला.
मी खाल्लं असतं मग.
पाणी पाणी टाकायला
तुझ्या हळद का नाही टाकली?
हे काय? आगीवरच तर ठेवलंय काय रे, लगेच शिजेल ते.
संसारी
मंड्या इकडे इकडे ये तर.
जेवण बिवण असं बनवतो. कधी तर किचन मध्ये गेला नसेल.
सगळं बनवता येते असं मला.
थांब आता दर्शना काकूला जाऊन ये. तुझी बहीण कुठे आहे?
विचार. सगळं येतं मला, मी बनव.
काय रे
ओंकार, स्वतःच्या जवळ घे आणि हे कर. पिरपिरी करी.
विपुल काय आहे?
शंभर वर्ष आयुष्य दिलं.
आई ग.
सगळ्यांना बोलवायचं कार्य हा करतो.
हा हे काय काय बोलतात त्याला?
आम्ही कार्य करता.
काय हा त्याला तर हे कोण? हे कार्य हे कर्मचारी, आणि हे?
हे कर्मचारी, हे इंजिनिअरिंगच्या नावाला.
हे कोण?
हे आमचे जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
शी आयुष्य आठवण गेली.
काय झालं वेदांत? ऑफकोर्स आंघोळ दहीहंडी.
तर एवढीच असते.
अरे भाई, आठ आठ किलोच्या आसपास आहे.
मग काय झालं? मग काय झालं? मग हुआ क्या?
नाही.
ए, आला बा, आला बा. ओंकार.
काय रे?
आला आला का तुला?
जाऊ दे, सोड सोड.
चला हे एवढीच बांध विपुल आणि फोडू पटकन जाऊ.
चला, हे बारका कोण आहे सर्व आहे?
ये ये बंड्या फोड जा.
जा बंड्या पटकन.
जा ना फोड पटकन. आता कुठे म्हणजे मग कधी मग कधी फोडायची?
वजन बरं किती आहे पण.
तसं उशीर लावू नका रे.
फोडा हे फोडा हे फोडा, फोडून टाका.
ही गाठ आधी बांधली नव्हती.
नाही बांधलेली आहे ती.
थांब थांब थांब, पकड पकड डायरेक्ट.
ही गाठ आहे ती.
अरे अर्धा बांधलेलं आहे रे. काय तुम्ही पण नशीब.
बरं आहे ना, कोणत्या साईडला गेला का खेचायला? गोविंदावरती चढला की इकडे खेचायचा.
एक अशी बांधली ना, एक अशी बांधू.
हे नारळ दे ना मम्मी.
हा मग जा ना पूर्वा आणि प्रचिती आरती करा जा.
ऋतिकला. दहा अकरा दहा अकरा नक्की विचार काय आहे? आत्ता फोडायचं का नंतर?
वेदांत आहे ना, वेदांत तुम्हाला दिलाय वेदांत.
काय पण खराब काढेल.
जा तू. ते आम्ही बघू काय करतो, तू जाऊन ये फक्त.
हा ना, तिकडे बांधायचं आहे. नंतर सरकवली का?
साईनाथ महाराज भडकलेले आहेत.
आरती करा.
वेदांत काय करतोय रे वेदांत? बांधलंय तिकडे.
अरे पागल.
आहे घरी.
राम म्हणता राणा, मी बोललेलो तुला, बोललो गाडी काढ, तू काढली का? तू गाडी काढली का?
तर आता फायनली आपली हांडी बांधून झालेली आहे आणि थोड्याच वेळात आपण हांडीसुद्धा फोडणार आहोत. तर आता ही आहे आपली हांडी. आता थोडा वेळ सर्वांना जमू दे, मग आपण मस्त की हांडी फोडूया आणि खूप सारी मजा करूया.
वरती ढकल ना दोरी.
हात पकड बंद जरा.
आकडी आहे.
मस्त आहे बोल, इकडे बघ. तर आता मस्त रात्र झालेली आहे आणि आता आपण हांडी फोडणार आहोत. तर सर्वात पहिला चढलेला आहे शुभम. तुम्हाला बघून असं वाटत असेल हा कितव्या थरावर आहे, पण तुम्हाला आता मी रिअलिटी दाखवतो थोड्याच सेकंदात. ही बघा, ही रिअलिटी आहे.
सगळे बोलतो, सगळे बोलतो.
सुरुवात करून दे ना त्याला, बोल ना आता पटकन. इकडे.
अरे.
तर आता पहिला थर लावायची तयारी सुरू झालेली आहे आणि बघूया कोण यावर्षी दहीहंडी फोडणार आहे. तर आता पटापट पहिला थर लावूया आणि बघूया आपली हंडी किती वाजता फुटणार आहे. चला चला, सलामी दे बंड्या, सलामी दे.
तू हात द्या खाली.
नारळ टाकला खाली.
अरे
अरे एकाच साईडला दिलाय मामा, तुझ्या हातावर दिलाय बघ.
माझ्या वर नाही चढायचंय तुला, माझ्या वर नाही चढायचं. अरे हात तर पकडा, अरे हात पकड.
नाही पडणार.
राहू का उभा?
काय करतो?
चमकेल.
ए लगेच फोडतोय, ए लगेच नको फोडू, थांब.
ए आपण व्हिडिओ टाकू शकतो ना, केलेलं का चालू?
चालूच आहे.
तर आता आपण दही हंडी फोडलेली आहे, खूप मजा आली. आता मी चेंज वगैरे सुद्धा केलेला आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आजसाठी एवढंच आणि अशा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल त्या सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, आजसाठी एवढंच.
आँखों का काजल, पाँव की पायल.